बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं अजूनही राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करावं ही नम्र विनंती करतो. गेल्या दोन तीन आठवड्यांपासून विशेषतः विधानसभा निवडणुकांच्या नंतर महाराष्ट्रामध्ये मराठी विरुद्ध इतर भाषा असा जो वाद पेटवण्याचा प्रयत्न झालाय या भारतीय जनता पक्षाच्या सरकारकडनं, याच्या मागची नेमकी कारणं काय या विषयावर आज आपण बोलणार आहोत. बघा शिवसैनिकांनो, हा वाद तुम्ही जर बारीक निरीक्षण केला असाल तर विधानसभा निवडणुकांच्या अगोदर अशा प्रकारचे जी आर काढण्यात आले नाही. याचं कारण असं, कारण प्रत्येक निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाची स्ट्रॅटेजी ही वेगळी असते. लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये याचा फटका पडू शकला असता, कारण ते प्रभाग मोठमोठे असतात. इथे मुंबई महानगर आणि विशेषतः मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगाने हा सारा प्रकार चालू आहे. हे काही मीरा भाईंदरसाठी, ठाण्यासाठी किंवा इतर महापालिकांसाठी नाही चालू आहे. हे मुंबईवर लक्ष ठेवून आहेत. मुंबई आणि मुंबईवर का लक्ष ठेवणं ते तुम्हाला वेगळं मला सांगायची गरज नाही, तेवढं तुम्ही सर्वश्रुत आहात. मी आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला एक उदाहरण देऊन पुढे चालतो. ईस्ट इंडिया कंपनीचं उदाहरण बघा कसं चपखल शोभतं इथे. हे व्यापाऱ्यांचं उदाहरण आहे, कारण मीरा भाईंदरमध्ये आपण जे पाहिलात व्यापाऱ्यांचा मोर्चा, व्यापाऱ्यांनी दिलेले नारे, राजस्थानी असतील, मारवाडी असतील, या व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला आणि मराठी माणसाच्या विरोधात नारे ठोकले. म्हणजे आले होते पोटा पाण्यासाठी, आले होते धंद्यासाठी, आपल्या राज्यात मिळत नाहीत इथे आले, इथे जागा घेतल्या, मराठी माणसाच्याच जागा घेतल्या, स्वतःच्या जागा उरावरून तर आणल्या नव्हत्या. मराठी माणसाकडनं जागा विकत घेऊन तिथे धंदे टाकले किंवा विकत नसतील तर भाड्याने घेतले असतील, धंदे टाकले, धंद्यांमध्ये मोठे झाले आणि मग भाड्याच्या जागा स्वतःच्या झाल्या, व्यापार विस्तीर्ण झाला, प्रॉपर्ट्या झाल्या, इकडचे स्थायिक झाले, इकडच्या मतदान याद्यांमध्ये आले. आता मात्र तुम्ही आमच्याच विरोधात मोर्चे ठोकू लागले, नारे ठोकू लागले. ईस्ट इंडिया कंपनीचं उदाहरण यासाठी देतो कारण ईस्ट इंडिया कंपनी सुद्धा भारतामध्ये व्यापारासाठी आली होती. आठवतंय ना तुम्हाला, सिराजुद्दौला, मंगल पांडे, अठराशे सत्तावन्नचा उठाव. सुरुवातीला छोट छोट्या राज्यांना कशा प्रकारे तिने आपलं आपलंसं केलं, त्यांना संरक्षण दिलं, याच्या विरुद्ध त्याला लढवलं, त्याच्या विरुद्ध त्याला लढवलं आणि हळूहळू हा व्यापार त्यांनी साम्राज्यामध्ये परिवर्तित केला. आणि तीच इथे ही गोष्ट धरते घडते. व्यापाऱ्यांचं सुरुवात असतो व्यापार आणि नंतर असतो साम्राज्य विस्तार. आता तुम्हाला मला जी महत्वाची माहिती सांगायची आहे शिवसैनिकांनो, का बरं भारतीय जनता पक्ष यामध्ये मराठीच्या बाजूने उभा राहत नाही?
त्याची नेमकी कारणं काय हे तुम्हाला आजच्या या व्हिडिओत स्पष्ट होईल. लक्षात घ्या, भारतीय जनता पक्षाचे मुंबई महानगरपालिकेमध्ये मागच्या दोन हजार सतरा मध्ये निवडून आलेले जवळपास चौऱ्याऐंशी नगरसेवक आहेत. किती? चौऱ्याऐंशी नगरसेवक दोन हजार एकोणीस मध्ये, माफ करा. या चौऱ्याऐंशी नगरसेवकांपैकी किंवा सतरा ते बावीस असा काळ आहे, त्यामुळे सतरा ते बावीस आणि बावीस मध्ये टर्म झालेली मुंबई महानगरपालिका, त्यामुळे सतरा मध्येच हे चौऱ्याऐंशी नगरसेवकांपैकी जवळपास पन्नासच्या आसपास नगरसेवक हे भारतीय जनता पक्षाचे परप्रांतीय आहेत. बरं, एवढंच नाही तर इतर पक्षातनं सध्याच्या घडीला जे नगरसेवक यांनी आयात केले त्यांची संख्या मिळवता जवळपास हा आकडा साठच्या आसपास जातो. साठच्या आसपास इतर प्रांतातले नगरसेवक एकट्या मुंबई महापालिकेत आणि मराठी भाषिक नगरसेवकांची संख्या आहे वीस ते बावीस. मराठी भाषिक यांच्याकडे असाही दुर्मिळ आहे, त्यामुळे यांचं खरं लक्ष हे परप्रांतीय मतांवरच आहे. आत्ताच मागे झालेला जो मुंबई तकचा सर्वे आहे तो सर्वे काय सांगून गेला आणि मग काय ह्यांना वाटलं की आपल्याला आपल्या ह्या स्ट्रॅटेजी प्रमाणे मुंबई महानगरपालिका जिंकता येणार नाही. भारतीय जनता पक्षाकडे थिंक टँक ही फार मोठी आहे. प्रत्येक निवडणुकीनंतर भले विजय जरी असेल तरी ते बसतात आणि त्यातून ते सगळा सगळ्या सगळ्याचा अभ्यास करतात की आपण जरी प्लस मध्ये असतो तरी आपल्या काही कमी पडत्या जागा ज्या असतात त्या जागांमध्ये आपण काय सुधार करू शकू आणि आणखी आपला विजय भविष्यामध्ये कसा बळकट करू शकू. बघा ना, काय तुम्हाला आकडेवारी सांगतो. आणि त्यांना असं का वाटलं की मुंबईमध्ये अजूनही आपण सक्षम नाही आहोत, कारण मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये शिवसेनेचे महाराष्ट्रभरातनं जे वीस आमदार निवडून आले त्यातले दहा आमदार हे मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रातले आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये पाच आमदार हे शिवसेनेचे नवे आहेत. म्हणजे तेच आमदार उभे राहिले म्हणून ते निवडून आले असं अजिबात नाही. तुम्हाला माहिती असायला हवं, जोगेश्वरीतनं अनंत नर हे नव्याने निवडून आलेले आहेत, वर्सोव्यातनं हरुण खान, माहीममधनं महेश सावंत, भायखळ्यातनं मनोज जामसुतकर आणि वांद्र्यातनं वरुण सरदेसाई हे पाच आमदार हे नव्याने निवडून आले. आणि जे आपले जुने आमदार होते मुंबईतले ते पुन्हा निवडून आले, ते आहेत सुनील राऊत, सुनील प्रभू, अजय चौधरी, संजय पोतनीस आणि आदित्य ठाकरे. शिवसेनेचे आजही मुंबई महापालिका क्षेत्रातनं दहा आमदार आहेत, जिथे भारतीय जनता पक्षाचे चौदा आमदार आहेत. म्हणजे आजही शिवसेना हा भारतीय जनता पक्षानंतर दुसरा मोठा मुंबई महानगरपालिकेतला पक्ष आहे. आपले जवळपास तीन ते चार आमदार, जर हीच मनसे सोबतची युती जर अगोदर झाली असती तर तीन ते चार आमदार हे शिवसेनेचे दोन तीन हजारांच्या मताधिक्याने पडले किंवा फरकाने पडले, ते आमदार आपले निवडून आले असते. याचं एक उदाहरण जर तुम्हाला द्यायचं असेल तर भांडूपची जागा जी सहा हजारांच्या मतांनी पडली रमेशभाई कोरगावकरांची, तिथे मनसेच्या शिरीष सावंतांना तेवीस ते चोवीस हजारांचं मतदान झालं होतं.
हे जरतरच्या गोष्टीला अर्थ नाही, पण लक्षात घ्या, दहा आमदार आजही आणि मुंबई महापालिका क्षेत्रात ज्या सहा खासदारक्या जातात त्यातल्या चार खासदारक्यांवर शिवसेनेचं प्रभुत्व आजही कायम आहे. त्यातली ईशान्य मुंबई असेल, तुम्ही पाहिलं असाल संजय दिना पाटील असतील, अनिल देसाई साहेब असतील, अगदी आपले अमोल भैया कीर्तिकर सत्तेचाळीस मतांनी पडले आणि दक्षिण मुंबईतनं आपले निवडून आलेले सावंत साहेब, अरविंद सावंत साहेब, म्हणजे चार खासदारक्यांवर मुंबईमध्ये शिवसेनेचं वर्चस्व. त्यामुळे आपल्याला इथे आता कुठेतरी हा वाद पेटवायचा आहे, शिवसेनेला एकटं पाडणं. पण ही चाल भारतीय जनता पक्षाच्या अंगलट आली. मी तुम्हाला इथे आकडेवाऱ्या काही सांगतो ज्यातून तुम्हाला बरंच चित्र स्पष्ट होईल की का भारतीय जनता पक्ष हा मराठीच्या बाजूने उभा राहत नाही आणि हीच त्याची चाल त्याच्या अंगलट कशी येणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे समजवण्याचा प्रयत्न करतो. ज्यावेळेस मुंबई तक या वाहिनीचा सर्वे झाला, या सर्वेमध्ये शिवसेना एकट्याने लढल्यास शिवसेनेचं मुंबईतलं बळ आहे तेवीस पूर्णांक नऊ, जवळपास चोवीस टक्क्यांच्या आसपास. भारतीय जनता पक्ष एकतीस टक्के, म्हणजे शिवसेनेपेक्षा भारतीय जनता पक्ष जास्तीने दाखवला आहे. चला ठीक आहे, सातव्या आसमानावर आहे तो. त्यानंतर तिसरा मोठा पक्ष आहे मुंबई महानगरपालिकेतला जो आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, ज्याची टक्केवारी येते अकरा पूर्णांक दोन टक्के. त्यानंतर चौथा मोठा पक्ष येतो काँग्रेस, दहा पूर्णांक तीन टक्के. त्यानंतर पाचवा मोठा पक्ष येतो टोळी येते, जी आहे शिंदे टोळी, जी आहे सहा पूर्णांक तीन टक्के. त्यानंतर अजित पवार गट तीन पूर्णांक तीन टक्के आणि राष्ट्रवादी शरद पवार एक टक्का आणि इतर जे आहेत ते सहा पूर्णांक चार टक्के. याच्यामध्ये अनेक लहान सहान पक्ष येतात, एम I am सारखे, समाजवादी पक्षासारखे किंवा इतर काही पक्ष. आता ज्यावेळेस लोकांना असा आता बघा ना तुम्ही, शिवसेनेचे तेवीस पूर्णांक नऊ म्हणजे चोवीस पकडा आणि मनसेचे अकरा पूर्णांक दोन, समजा आपण अकरा पकडूयात, यांची जर एकूण बेरीज केली तर ही पस्तीस टक्क्यांपर्यंत जाते. अशी आपण एक अधिक एक दोन असा आकडा आपण ज्यावेळेस करतो ना, ती अशी बेरीज केली जाते, तर ही जाते पस्तीस टक्क्यांपर्यंत. पण राजकारणात एक अधिक एक दोन होत नसतं, एक और एक ग्यारा होत आहे. तर इथे काय सांगितलंय बघा, ज्यावेळेस शिवसेना मनसे एकत्र लढेल त्यावेळेस लोकांनी काय पोलिंग दिलंय बघा तिथे बावन्न टक्के, म्हणजे पस्तीस कुठे आणि बावन्न कुठे, जवळपास अठरा टक्के लोकांनी वाढीव, म्हणजे हे अठरा टक्के कुठून आले असतील बरं? हे अठरा टक्के आले असतील शिंदे टोळीतनं, भाजपातनं, काँग्रेसमधनं, सगळ्या पक्षांचे इकडून तिकडून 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 मतदान इकडे फिरलं. बावन्न टक्क्यांवर लोक म्हणतात आम्ही, आणि तोच आकडा नंतर बदलून छप्पन्न टक्क्यांपर्यंत गेला होता दुसऱ्या दिवशीपर्यंत ह्या पोलच्या. जो आपण पहिल्या दिवशी पाहिला तो बावन्न टक्क्यांपर्यंत, छप्पन ते सत्तावन्न टक्क्यांपर्यंत गेला होता. ज्यावेळेस हे सारं पाहिलं गेलं त्यानंतर मात्र भारतीय जनता पक्षाच्या बुडाखालची वाळू सरकली का बुडत सरकला आपल्याला नाही माहिती.
आणि भाजपा अधिक शिंदे गट एकत्र लढले आणि तो त्यांचा राष्ट्रवादी अजित पवारांचा तर सव्वीस पूर्णांक दोन म्हणजे बावन्न टक्के आणि सव्वीस टक्के म्हणजे जवळपास पन्नास टक्क्यांचा फरक. मुंबई महानगरपालिका कुणाच्या हातात असणार हे काही वेगळं सांगायची गरज नाही. तसं हे सर्वेचे आकडे आहेत म्हणा, त्यांच्याकडे मशीन तोड विजय असतातच. पण आज भारतीय जनता पक्ष या सगळ्यांना वेगळं राहण्याचं कारण हेच आहे, सगळ्यांना वेगवेगळं करण्याचं कारण हेच आहे की त्यांचं ते नारा काय तो म्हणतात तो कटेंगे काय बटेंगे तो कटेंगे. आणि खरंच मी सांगतो, आपण जर बाटलो गेलो ना, मराठी माणूस म्हणून जर आपण बाटलो गेलो तर मात्र आपल्याला मोठा फटका पडणार आहे. भविष्यात मुंबई महानगरपालिकेचा महापौर हा तुम्हाला जर परप्रांतीय पाहायचा असेल तर तुम्ही पुढचे आकडे सुद्धा ऐका. पुढचे आकडे असे आहेत, महाराष्ट्रामध्ये प्रमुख भाषा कुठल्या, तर महाराष्ट्रातली सगळ्यात पहिली प्रमुख भाषा आहे ती आहे मराठी. ठीक आहे, मराठी बोलणाऱ्यांची संख्या इथे एकेचाळीस टक्क्यांच्या आसपास आहे. पण दुसरी प्रमुख भाषा ही महाराष्ट्रात आता गुजराती बोलली जाते, एकवीस टक्क्यांच्या आसपास. तुम्ही विचार करा, काल परवापर्यंत अ, अ, तो कोणतरी प्र-, प्रतापराव जाधव म्हणून ह्या शिंदे टोळीचा कोणतरी मंत्री केंद्रातला म्हणतो, अ, गुजरातची सुद्धा नाही, कुठल्या तरी गुजरातची सुद्धा राजधानी मुंबईच होती की. अरे आम्हाला इतिहास माहितीये, रक्तरंजित इतिहास आहे. आता तुम्हाला ते आत्ता सांगून तुम्हाला नेमकं काय सांगायचंय, म्हणजे तुमच्या मुख्य नेत्याने जय गुजरात केलं त्याची सारवासारव आहे काही. मी तुम्हाला एक ना प्रसंग सांगतो. हे ज्या ज्यावेळेस तुम्हाला अशी जुनी उदाहरणं द्यायचा प्रयत्न करता, मी तुम्हाला अठराशे त्रेपन्न सालचा एक इंग्रजांच्या दस्तावेजामध्ये लिहिला गेलेला एक प्रसंग आहे. अठराशे त्रेपन्न साली Great Indian Peninsular Railway, Great Indian Peninsular Railway या ब्रिटिश कंपनीने मुंबई येथील रेल्वे वेळापत्रक मराठीत प्रसिद्ध केले होते अशी नोंद आहे. त्यामुळे मुंबईची भाषा ही मराठी अठराशे त्रेपन्न साली सुद्धा याचे दाखले आहेत. अठराशे त्रेपन्न सालचे ग्रेट इंडियन पेनिन्सुलर रेल्वे अठराशे त्रेपन्न म्हणजे उठावाच्या सुद्धा अगोदरचं. हे सांगणार आपल्याला कुठल्या राज्याची भाषा कुठली होती, कुठल्या राज्याची राजधानी मुंबई होती. यांनी रक्तरंजित इतिहास फक्त नावालाच ऐकलाय बहुतेक. आता पुढे बघा, मुंबईची तिसरी मोठी भाषा ती आहे हिंदी, ती आहे वीस टक्क्यांच्या आसपास आणि इतर भाषा जवळपास पंधरा टक्क्यांच्या आसपास जातात. आता <coughs> माफ करा, मी सगळ्या भाषांवर येतो. मराठी भाषा पस्तीस पूर्णांक शहाण्णव मातृभाषा असलेले लोक मुंबईत राहतात. मराठी ही मातृभाषा असलेले पस्तीस पूर्णांक शहाण्णव, हिंदी मातृभाषा असलेले बावीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव, गुजराती मातृभाषा असलेले, हा सर्वे काय सांगतो बघा, तेरा पूर्णांक त्रेपन्न, उर्दू मातृभाषा असलेले अकरा पूर्णांक चौतीस, तमिळ मातृभाषा असलेले दोन पूर्णांक त्र्याण्णव, मारवाडी असलेले दोन पूर्णांक सत्तावन्न, तेलुगू दोन पूर्णांक सदोतीस आणि बंगाली एक पूर्णांक एकोणतीस. आता तुम्ही ज्यावेळेस हिंदी, गुजराती, तमिळ, मारवाडी, इतर भारतीय या सगळ्यांची जर एकत्रित बेरीज कराल तर ती मराठीच्या दुपटीने पुढे जाते. किती? दुपटीने पुढे जाते. आता तुम्हाला माहिती असायला हवं, तुम्ही म्हणाल मग मराठी तर सगळ्यात जास्त आहे, पण मराठी भाषा आणि मराठी मतदार हा जवळपास पाच पक्षांमध्ये विभागला जातो. सगळ्यात मोठा आकडा जातो शिवसेनेमध्ये, दुसरा भारतीय जनता पक्षामध्ये, तिसरा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत, आता शिंदे टोळी, अजित पवार टोळी, राष्ट्रवादी पक्ष असे अनेक आहेत. आणि स्थानिक जे पक्ष उभे राहतात त्यांच्यामध्ये सुद्धा मराठी मतदार हा विभागला जातो. मराठी मतदार पाच ठिकाणी विभाजित आणि इतर प्रांतीय मतदार हा एक गठ्ठा, हा एक गठ्ठा. या समीकरणाप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे जवळपास पन्नास नगरसेवक हे इतर प्रांतातले निवडून येतात आणि त्यातही जवळपास सत अठ्ठावीस नगरसेवक एकट्या गुजरातचे आहेत, उत्तर भारतीय नगरसेवक हे सोळा आहेत आणि दक्षिण भारतीय नगरसेवक हे तीन आहेत. मला तुम्हाला त्या नगरसेवकांची जर तुम्ही मला नावं जरी विचाराल ना, नावं, मी त्यांचा वॉर्ड आणि त्यांचं नाव आणि त्यांचा एरिया, वॉर्ड नाव एरिया, मुंबई महापालिकेत दोनशे अठ्ठावीस वॉर्ड येतात. आठ हरीश छेडा गोराई, दहा जितेंद्र पटेल दौलतनगर, तेरा विद्यार्थी सिंग राजेंद्र नगर, पंधरा प्रवीण शाह योगीनगर, सतरा बीना दोशी चारकोप, तेवीस शिवकुमार झा राज रा, राजाराम नगर, चोवीस सुनीता यादव समतानगर, एकोणतीस सागर सिंग ठाकूर मनोरी मार्वे, एकतीस कमलेश यादव एव्हरशाईन नगर, पस्तीस सेजल देसाई अप्पापाडा, छत्तीस दक्षता पटेल मालाड, एक्केचाळीस अर्चना देसाई मरकानीपाडा, त्रेचाळीस विनोद मिश्रा कलेक्टर कॉलनी, चव्वेचाळीस संगीता मिश्रा एम एच बी कॉलनी, पंचेचाळीस राम बरोड भानुनगर सुंदरनगर, सत्तेचाळीस जया तिवाना आरे कॉलनी, पन्नास दीपक ठाकूर पाटकर कॉलेज, पंचावन्न हर्षल पटेल स्वामीनगर, छप्पन राजुल देसाई वर्सोवा, सत्तावन्न श्री श्रीकल् श्री कल्पना पिल्लाई अंबोली, अठ्ठावन्न संदीप पटेल शहाजीराजे कॉम् कॉम्प्लेक्स, सदुसष्ट सुधा सिंग जोगेश्वरी, अडुसष्ट रोहन राठोड शिवनेरी वसाहत, एकोणसत्तर रेणू हंसराज शंकरवाडी, सत सत्तर मध्ये सुनीता मेहता क्वार्टर्स कॉलनी, एकाहत्तर अनिश मखवानी गुंडवली, बहात्तर Pankaj Yadav E S I S hospital, शहात्तर केसरबेन पटेल चकाला, सुनीता यादव ऐंशी विलेपार्ले, मुरजी पटेल एक्क्याऐंशी प्रभात कॉलनी. आता हा मुरजी पटेल आमदार सुद्धा झाला बरं का. हेतल गाला सत्त्याण्णव लीलावती हॉस्पिटल, मनोज कोटक एकशे चार मुलुंड, बिंदू त्रिवेदी एकशे तीस शिवाजीनगर, पराग शहा एकशे बत्तीस शिवाजीनगर, अनिता पांचाळ एकशे चव्वेचाळीस सिद्धार्थ कॉलनी, जगदीश तैवला पिल्ला एकशे एकोणपन्नास टिळकनगर, राजेश फुलवारिया चांदिवली एकशे एकावन्न, एकशे चौऱ्याहत्तर श्रीकृष्ण वेणी रेड्डी हिंदू पारसी कॉलनी, नेहल शहा धारावी एकशे सत्याहत्तर, जैसल कोठारी धारावी एकशे अठ्याहत्तर, ज्योत्स्ना मेहता मुंबादेवी दोनशे एकोणीस, अतुल शहा खारा तलाव दोनशे वीस, रिटा मकवाना बेंगालीपुरा दोनशे बावीस. काय मी तुम्हाला हे आकडे का सांगतो आणि ही नावं का वाचून दाखवतो, यांच्या आडनावावरून तुम्हाला त्यांचा प्रांताचा थोडासा अंदाज येईलच. एवढे नगरसेवक जो पक्ष बाहेरून निवडून बाहेरच्यांना निवडून आणू शकतो, त्या पक्षाची ताकद, त्या पक्षाचा पुढचा अजेंडा हा कुणाच्या जीवावर असेल हे सांगण्याची वेगळी गरज आहे का? आजच तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पक्षाचा हा कटेंगे आणि बटेंगे हा नारा खोटा करून किंवा खोटा ठरवायची वेळ आलेली आहे. शिवसैनिकांनो असेल, महाराष्ट्र सैनिकांनो असेल, आपल्याला ही एकजूट एकमूठ ही वज्रमूठ अशीच ठेवावी लागेल. मराठी माणसाची ताकद या मुंबई महाराष्ट्रावर अबाधित ठेवायची असेल तर आपल्यातली भांडणं, कारण मरा-, मा-, महाराष्ट्राला तो शाप आहे दुहीचा, त्या कातळ खडकावर टणक निबार कातळ खडकावर अशी दुहीची बीजं फेकली ना, ती अशीच फुलतात, सुंदर फुलतात. त्यांना पाणी घालू नका, त्यांना अशी पोषित माती जरी नसेल तरी सुद्धा आणि पोषक वातावरण सुद्धा ती दुहीची बीजं चांगली फुलतात आणि अशी उमलतात, त्यांना अंकुर फुलतात. हा शाप आहे, हा मराठ्यांना शाप आहे, हा जुन्या काळचा शाप आहे. ही सगळी नावं तुम्हा सर्वांसमोर जाणीवपूर्वक वाचून दाखवण्यामागचा माझा उद्देश फक्त एवढाच आहे, माझं तात्पर्य फक्त एवढंच आहे की आपल्याच विश्वात आपण रममाण आहोत की काय, आपल्याच धुंदीमध्ये आपण फिरतोय की काय, आपल्या स्वप्नांच्या झुल्यामध्ये आपण झुले घेतोय की काय. भीषण वास्तव, भीषण हा शब्द इथे कमी पडेल, भीषण वास्तव वेगळं आहे, ती ग्राउंड रियालिटी वेगळी आहे. आपल्याला आता कामाला लागायला हवं. ते बटेंगे तो कटेंगे हे भारतीय जनता पक्षाने अचूक हेरलेलं आहे आणि त्याने प्रत्येक ठिकाणी त्याला लागू केलेलं आहे. त्याने सांगितलं नाही कुणापासून, कशापासून, धर्म, जात, पंथ, प्रांत कशापासून माहित नाही. त्यांनी ती पुढे सोडून दिली, कशासाठी हे तुमचं तुम्ही ठरवायचं. पण मराठी माणसाने ते हे समजून घ्यायला हवं की आपण जर बाटलो गेलो तर कशा प्रकारे काटलो जाणार आहेत हे मीरा भाईंदरमध्ये या व्यापाऱ्यांच्या मोर्चांनी तुमच्या थोबाडावर सणसणीत मारून दाखवलेलं आहे. आता भविष्यात आपण याच्यातून काही धडे घेतोय का हे आपलं आपल्याला ठरवायला हवं. आपण सारे समजदार आहात, यातून योग्य तो बोध आपण घ्याल ही अपेक्षा ठेवतो आणि तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.